आणि या दादाकडनं पण आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत की त्यांना इथे बसल्याच्या नंतर कसं वाटतं, काय वाटतं. दादा, काय सांगशील याबद्दल अधिक काय माहिती?
गोदावरी नदीचा निसर्ग वगैरे चांगला आहे, खूप छान नाही का, वातावरण खूप भारी वाटतं. बसलं की नाही का मनाला शांती वाटते नाही का. आणि देवादेव नाही का वगैरे सगळं येऊन नाही का स्नान वगैरे करेल नदीमध्ये, खूप भारी आहे. हे दोन शब्द.
धन्यवाद. नमस्कार. तर आपण आज आलेलो आहोत कोपरगावच्या गोदावरी नदीच्या किनारी आणि इथे आपण बघू शकताय ही नदी खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे. आणि जसं की आपण बघू शकताय की या नदीचा उगम त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वताच्या ब्रह्मकुंडामधून झालेला आहे. आणि या नदीचं एकमेव उगम होण्यामागचं कारण हे आहे की तिथे गौतम ऋषींनी तिथे तपश्चर्या केलेली होती, साधना केलेली होती. ते केल्याच्या नंतर या नदीचा उगम झालेला आहे आणि म्हणूनच या गोदावरी नदीला विशेष महत्त्व प्राप्त होतं. आणि हिंदू धर्मामध्ये या नदीला एक आपण म्हणू शकतो की सांस्कृतिक आणि एक धार्मिक प्रकारे महत्त्व दिलेलं जातं. आणि त्यामुळेच आपण कोपरगावला पावनभूमी आणि पुण्यभूमी पण म्हणू शकतोय. आणि आपण जर बघू शकताय, जसं की आपण इकडे मागे बघितल्याप्रमाणे ही नदी त्र्यंबकेश्वरवरनं जवळपास कोपरगावपर्यंत 130 ते 35 किलोमीटरचा अंतर पार करून येते. आणि ही नदी पूर्णपणे तिकडे डायरेक्टली बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तरी आणि ही नदी जात असताना या नदीला भरपूर काही ज्या उपनद्या मिळतात पण. आणि आपण जर बघू शकताय, जसं की आपण इकडे मागे बघितल्याप्रमाणे ही नदी त्र्यंबकेश्वरवरनं जवळपास कोपरगावपर्यंत 130 ते 35 किलोमीटरचा अंतर पार करून येते. आणि गोदावरी नदी जवळपास जशी त्र्यंबकेश्वरवरनं स्टार्ट होते ते बंगालच्या उपसागरापर्यंत ही नदीचा जो प्रवास आहे तो 1465 किलोमीटरचा पर्यंतचा आहे. आणि जसं की पावसाच्या दिवसामध्ये आपण बघितलेलं आहे की भरपूर वेळा ज्यावेळेस पूर्णपणे पाऊस येतो, पाणी जास्त असते, त्यावेळेस ही आपण बघू शकता कोपरगावचा जो लहान पूल आहे तो पूर्णपणे दुथडी भरून वाहतो. त्यानंतर या नदीचे एक कोपरगावमध्ये एक ऐतिहासिक कहाणी म्हणजे की रघुनाथ दादा पेशवे यांनी या गोदावरी नदीच्या किनारी एक खूप मोठा वाडा पण बांधण्यास सुरुवात पण केलेली होती. त्यामुळे ही अशी एक गोदावरी नदी आहे आणि या नदीला खूप सारं काही महत्त्व दिलेलं आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की कोपरगाव ही एक थोर संतांची भूमी आहे, पावनभूमी आहे. आणि कोपरगावमध्ये जेवढेही संत महात्मे होऊन गेले त्यांनी या गोदावरी नदीच्या किनारी, कोपरगाव गोदावरी नदीच्या किनारी त्यांनी स्नान केलेलं आहे. त्यामुळे कोपरगावचा हा एक अलौकिक इतिहास आहे. त्यामुळे खूप सारा काही छान प्रमाणे कोपरगाव याच्या नदीला महत्त्व दिलेलं आहे. आणि गोदावरी नदीची याप्रमाणे कोपरगावचा इतिहास आणखी सारा खूप काही मोठा आहे. नक्कीच आपण पुढे पुढच्याही काही भागांमध्ये हा इतिहास बघणार आहोत. आणि आपण जसं की ते बघू शकताय कोपरगावच्या नदी किनारी इथे वातावरण पण एकदम निसर्गरम्य आहे, छान आहे. तिथे एक हनुमानाचं मंदिर पण आहे. याप्रमाणे मध्ये नदी जी आहे ती छान आहे. आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.